दिलगी पागल करतय माश माय हेड कसं गोसलं माय दाना करावं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अरे पाणी माय हे सोडणं बरोबर, पाणी धडस धडस करायले, पैसा ना काय नाही, काय वादर कोण तू.
हे गणपती येणार आहे आता.
रुको जरा, सबर करो.
इथे गणपती येणार आहे.
उद्या उद्या सकाळी दोन वाजता. हो बर बर. हां हां मी आता संध्याकाळी येत नाही, आता मी सकाळी येतो मी. नाही नाही संध्याकाळी संध्याकाळी येत नाही. टेंटा जाऊ कसं लेकर राहत नाही रे पुन्हा. नाही सकाळीच येतो टाकायला ढिगेनच. बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पाणी हा बी सोड गया है. हा वरून फोन आता मला ना काय मायच्या चिन्हा करा माशा धरू दे ना माय घरी हो. हा आता पाणी यायला वरून तसं बाय जाळ्या मासे ते बाय हे खायला वरलाकडे बघतो पैसा हे हे बुटरा काही हो हे सोडून त्याच्या वरी बघ उठे बघते सगळंच बरोबर काय म्हणा
येस येस
काय ठेवतो मग सगळं बुडून गेलं.
कुठे रे?
हे बुटरा गे ती गोरी आहे की नाही बुटरा बांधेल हे बेसर मध्ये नीट बघायचं तू दो जवळ जवळ बांधस काय नाही मस्त आहे.
नाही नाही रे. हं.
दिलगी पागल करतय माश माय हेड कसं गोसलं माय तर दाना करावं हा. अरे पाणी माय हे सोडणं बरोबर, पाणी धडस धडस करायले, पैसा ना काय नाही, काय वादर कोण तू.
हे गणपती येणार आहे आता.
हा गावाड
इथे गणपती येणार आहे. आमचा बंधारा
अरे बघ माशी बघ
चालत.
अरे माय हा चाटे माय चाट मग का रेडे अडकून केलं तर मला माशी अरे कमत झाले हो मला लोक भैद माय भैदली मारले तर आपली जायच काढत नाही मग माशी वरी यावा अडका सगळ्या अडका सगळे सोडावा असं बरोबर आहे की नाही?
कस काय? हा हा बा. इथे इथे तोंडात ठेवा जाळे.
काय नाही त्या त्या थोड्याच्या गांडीमध्ये तिथंच काय आहे की मला असं भय असेल राग आला खरंच व्हायच्या मला ते मासे अडकी नाही मला इकडं वरत पगार ये नाही, हे झालं बंदच. आता लय बेजार व्हावं लागतं मला.
कसं बंद झालं?
जास्त बंद झाले का रे? काय करू, पगार ते बंद व्हायला माहित झालं.
सांगा बरं तुम्ही.
पाणी बघा की कसं व्हायला.
<laughs>
अरे हे पाणी बघ नाही माहित झालं कसं माशी धरते नाही, धडस धडस करायचे पाणी नुसतं. काय करायचे जीवाला माहित आता आणायच्या. पैसे नको काही नाही, गरीब माणसा कोण बघणार नाही काही नाही. सरपंच झाले मायच्या गांड्या सरपंच करा काय
हे पण दाबीने चालत आहे.
हे तर दाबून नाही झमन. सरपंचाला म्हणले बा, माय हे माय मागा कोणतरी राहा, मी करतो म्हणजे सगळंच. काय करू मग आता? हा?
आमच्या चॅनलला दाबा म्हणावं जरास तरी.
हा?
चॅनलला दाबा म्हणावं.
हा, चालेल ना, दहा हजार कटकून घेता खटका येत मग पुन्हा बघा.
बघा की आधीच बघायला ते.
आधीच बघू नका, मग पुन्हा बघायचं कसं आहे काय आहे काय नाही बघायचं नेमकं.
हो, की आलं तर आलं पैसा आम्हाला.
हं, आलं तर आलं पैसे कसं आलं तर आले ते मग दोन तीन हजार येईन. इकडे कर कॅमेरा, मला बघू पुढे खाऊ दे मला. अरे कॅमेरा, अरे कॅमेरा इकडे कर रे. ते जाणार पुढे तरी खावा मग. अरे माशी मायला जाणार माशी चढ देणे वरी काय करावं माहित आहे मला सांगा बरं तुम्ही तरी. अरे तू तरी बोल की माय म्हणतो बोल काय रे. अरे तू हाण्याचं मी हाण्याचंच आहे की, तू हाणे मी हाण्याचं आहे, आपण बघा तोंडाकडे असं बरोबर आहे का नाही?
<laughs> हा, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे का नाही? का चुकलं जर असं? बा ठीक आहे ठीक आहे. आपण काय करू, उद्याच्याला गणपतीच्या पोळ्या जायचं आपण. हम्म काय करू माहिती आता मग तुकडा हा?
नो गणपती आणायचे, गणपती आणायचं म्हणा बसायला.
मला आणायचे बाबा पैसे नाही, आणायला उसनो कोणाचं मागून.
हम्म.
हम्म गणपती बसल्या माश्या बोलले गोष्ट आहे.
हो वस्तू हा.
काय सांगायचं हे भय घेणारा काय माहित रे माईच्या भोकीचे. <laughs> अरे मीच भय गंडच आहे रे बाबा, असं शिवाय द्यावं लागतं कोणाला तरी.
हो रे बा. हा.
पैसे माया खाली ते खाली ते झोपा बायको जाऊन जवळजवळ.
हो.
<laughs> बरोबर आहे का नाही? याला चार कुल बोळ बसले, मला एक माशी घेतलं नाही. काय मिळ झालं मला सांग बरं, दुकान रे होई माय कसं काय
कसं काय? हे बरका से बचालू तुझे सीने से लगा लू आ छुपा लू.
काय करू, लग्न झालं नाही काही नाही माहित. लोकांना लग्न भेटलं पाहिजे का, आम्हाला काही नाही. हा
त्या मा दोन लग्न झाले की तू बायका भेटणार थोडा असा हा म्हटलं म्हणत नाही माय गेली तू सांगायला एकटेच
तुझं दोन लग्न झालं मायच्या भोका देऊ नका. भेटन भेटन जरा दमन दमन भेटन.
घर दोन.
आता पाणी कोण जाणार आहे आता?
हे डंगळक मचाल डंगळक मच हा
पाणी कोण संपत होतं पाऊस
संपणार आता लय जोरात येणार आहे. हे माझ्या फोनवर आलं तर सांगितलं होतं मला.
काय म्हणजे
लय जोरात पाऊस येणार आहे, तीन दिवस येणार आहे.
ते दिवस काय ते दहा दिवस असत माया बारा बोट टाकतो इकडे असं जाळे गेले तर गेले, मग आता बारा मिनिटं मग आता टाकतो. हा कटल्याचं मोठा ते लोक माय हे धरा दाखवून गेले टाका चिंगळ्या म्हणे. लोकांनी लय बघितलं काय की माय हे असं केलं.
हो र, अरे लय लोक व्हिडिओ व्हायरल झाले.
जरा फोन लावला.